Hi guys, good morning. आणि उठून आंघोळ बिंघोळ केली आणि नाश्ता पाणी करून आता मी चाललो जरा इथे मॅच आहे, एक मॅच बघून येतोय. आणि आज आहे संध्याकाळी साखरपुडा, साखरपुड्याला पण जायचं आहे, गावातच आहे आपल्या इथे नितीच्या बहिणी साखरपुडा आहे, तर तिकडे पण जायचं आहे. म्हणजे ती गोळूची टीचर आहे, तिचा साखरपुडा आहे आणि तिकडे पण जायचं आज. आणि गाईज, गोलूला आणले. गोलूनी काय घेतलं? गोलू काय खायला घेतलंय? हा, गोला घेतलाय आणि त्याला अंडापाव घेतलाय गोलूला.
केतन म्हात्रे या ठिकाणी काढतात विकेट नंबर 2.
ही मॅच. इकडून झाल्या गाड्या आणि इकडून तेव्हा सोनारपाडा हरल्या वसा असतंय. कती गाड्या वया तर धुलधुल. मनपाचं काम चालू आहे. मॅच बघून आलो ना, मॅच तर मॅच हरली आपली. हा, इकडे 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 लगेच.
दिला समाज असं नाही.
दिला.
कर मी आम्हाला बोललो, आम्ही बोललो किती उतरेल, आम्ही बोललो 30 ना 25च्या मध्ये उतरलो, काही 30 बी ना उतरणार बोललो, 25 26 27 उतरेल बोलला.
ते घेतले आता. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर सगळे इथे कटिंग चालू आहे आणि कटलेट बनवायसाठी कटिंग चालू आहे बघ सगळी. काय चाचा, काय बनवणार का?
Cutlet cutlet.
Cutlet ना, मग कटलेट बनवणार सगळी सगळी तयारी आहे बघ. हे कटलेटसाठी चटणी पण बनवलंय हे बघ. आलो आता घरी आणि बघतो जेवायला काय आहे. आता काय जेवायला बनवलं रे? अंडा कढी. बघू तर मग काय बनवलं जेवायला. तर मी पण आलो घरात. अरे हे नागडा, यो नागडा. तर काय बनवलं जेवायला बघू आपण. वाव, अंडा कढी. तू जेवला का तर? राईस आहे हे बघ, अजून गणपतीचा अजून आहे बघ फलार तसाच. तर काही अशा पद्धतीने अजून मंडप सजावट चालू आहे. आणि बघा आवाज जास्त काही येत नाही व्हॅल्यूमचा, अजून भरपूर काम चालू आहे त्यांचा. आणि दुपार झाले इथे बसल्याने भेटायचं. इथे कटिंग चालू आहे सगळी. हे बघा सगळे वर्म इथं, हे सगळे वर्म आहेत का?
चलते गाड़ी उड़ती है धूल, देखने में देखते हैं गुलाब का फूल.
हा, इथे नाश्त्याचं काम चालू, नाश्ता बनवायला घेतलाय त्यांनी. कटलेट घेतलाय, इकडे वडे आहेत आणि बेसन कालवा घेतले. आणि बाय ही डालमुंडी बघा, ही डालमुंडी घेतली, इकडे राईस सगळं घेतले. म्हणजे इकडे जेवणाचे काउंटर आहेत. हे बघ लवकर तयार होऊन आल्या कशा करवल्या. ए ना वर्मा, डॅशिंग वर्मा आले लवकर तयार होऊन, एक नंबर ना. वर्माई पण आले. <laughs> सगळे तयारी नाही, आमची मोठी वर्मा आहे मग. तर गाईज, मी फायनल तयार झालोय आणि हा बघा माझा लुक. मी बटन पण लावला नाही आणि चाललोय इथे साखरपुड्याला. बाजूला साखरपुडा आहे ना, तर साखरपुडा चाललोय. आता ही पण तयार होतात आणि ही पण निघतील. तर मी पण साखरपुडा पण आता आलोय, तर येतो जरा तिकडे. बघला कसा आग्राचा साखरपुडा. हे बघा, एक नंबर वर्मा. तर गाईस, हा नवरीचा भाऊ खरंच खूप मेहनत घेतली आणि खरंच म्हणजे भरपूर मेहनत एकट्याने घेतली आणि भरपूर केलं, जेवढं करता येईल तेवढं केलं त्यांनी. इथे व्हेज काउंटर आहे आणि व्हेजला भाज्या. दादा,
चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
Thank you, thank you मित्रा. हे बघ ओल्ड मॅन आपला, मोठा भाऊ आपलाच आहे.
ध्रुवा ध्रुवा ये इकडे.
कोणाची या करून घेतो का प्रॅक्टिस?
हा.
हा. तर गाईस, हे सगळे काय माहिती आहे का, जावई परिवार, सगळे जावई परिवार बसलेत ना.
थांब, मला उठून दे.
तू नाही तू नाही जे इकडे, हे जावई परिवार हा काय.
कर परत परत कर.
अजून जाऊ कुठे आहेत?
बस ना.
एवढंच का अजून?
चार आहेत, आता पाचवा तो आहे.
हा ना, नाही नाही, ते जाऊ नाही, ते मामाचा होता. बरे वाटतं ना?
हो ना.
हा सांग, बराच पाहिजे नाही काय, कसं आहे माहिती आहे काय? आता यायला बरी आहे म्हणून एवढ्या लांब ना. ना गाई जी आमची आत्या आहे का ना, खूप चांगली आहे म्हणजे, पण तिला खूप त्रास होतोय असा.
हो ना बाबा. हो ना.
चालायला जरा त्रास होतो म्हणजे प्रायांचा त्रास आहे तिला.
पायांचा त्रास होतो.
तुझे मुला.
तर कसं वाटलं तुम्हाला लग्न या साखरपुड्याबद्दल? सांग मी दादा, आपलाच आहे.
एकदम सुंदर. तू आल्याबद्दल एवढा आनंद झाला की 100 माणसं बघितल्यानंतर तुला बघितलं माझं म्हणून अजून मला एकदम मन भरून निघाला.
अजून हा नक्की काय?
नक्की 101%, 100% आमचा धुवा आहे. 100%, 100 नंबर आमचा धुवा, एक नंबर.
धन्यवाद बोलल्याबद्दल.
आहे की नाही?
असंच प्रेम राहू द्या.
हा.
हा का वीराचे बाबा का? तर काही सगळे जेवायला बसले. ही याची फॅमिली वहिनी बसली पण लगेच जेवली. हा काकू पण जेवली काय ना? आत्याचा भाई आणि रिक्षा नल्यास खाला रे हा? हे बघ, नवरीच्या भावासनी नाही के.
अरे नाही, मी घालाय भैया घालेला.
हा काय? नाही नाही, खा खा. आणि जेवायला दे रे भात दे म्हणा, भाकरी नको, टाक थोडा. हे बघ पाडाला, बस बस बस. हे लिंबू कापला काय? टाक आता कांदा तरी. हे डालमुंडी मुंडी नाही काय? टाक असेल त्या टाक, थोडा थोडा टाक, थोडा टाक, थोडा टाक, लाईट लाईट. ही मुंडी घेतली आणि गाईज मला नल्ली बघायला लागले तो. हे बघ, बघला ना, असा प्रेम लागतंय. हे बघ, त्याच्यामध्ये धन्यवाद. आणि बघ नल्ली दिली, अजून एक टाक असेल तर. बाई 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 मोठी बाई बाई बघ का कडक. तर गाईज माझ्यासाठी नल्ली स्पेशल, मला खूप आवडतं म्हणतात, नल्ली पण दिली. बघ, thank you त्याच्याबद्दल तुला धन्यवाद. ना कोणी घेतली ना पाहिजे. हे बघ म्हणा कधी दिलं बघ नयन नल्ली.
काय रे रम्या, संतोष दादा पण जेवायला बसले. जा जेवला लागेल तुम्हाला मला पासून. तुम्ही दोन नल्या गेल्या, मला पण दोन नल्या दिल्या ना बघ.
नाल्या दिल्या त्याला विचारा, नाल्या आहेत का?
मग या कोणत्या, या कोणत्या?
नाही दिल्या, मला दिल्या त्यांनी.
हा ना, हे बघ, मी पण जेवायला बसलो.
खाऊन झाला
तर गाईच हा बघा, हा माझा जेवण आणि खरंच खूप सुंदर जेवण आहे. सुंदर म्हणजे टेस्टीच आहेत, कारण दुपारी बघले आणि आगरी जेवण हे बघ, दादा पण बोलतो बघ आगरी जेवण.
आगरी आमचं आगरी जेवण,
बोल दादा.
आगरी जेवण, अस्सल आगरी जेवण आमचं हळदीचा.
हा, नाही खरंच खूप भारी आहे. जेवतो या तुम्ही पण जेवायला, मी पण जेवतो.
या आगरी जेवणाचा अख्खा महाराष्ट्र दिवाना आहे.
आणि बहुतेक सगळ्याच हा ना,
या आगरी जेवणाचा अख्खा महाराष्ट्र जीव आमचा दिवाना आहे.
हा काय. जेवला काय?
अरे त्या सुन.
तर जस्ट गाईस माझे फ्रेंड सर्कल सगळा जेवायला बसल्यान. दीपक भाई, जॅकब भाई, खाना खाया ते कुणाली हो गुऱ्या हाय दादा. तुम्ही नल्या, मला पण दोन नल्या त्या. हा
मी नुसतं पीस घेतले.
टेन्शन नाही घ्यायचा कोणताच कवाच.
जेव्हा जेव्हा आहे मी. तर काय जेवण पण झालं, सगळंच झालं आणि मी आता निघतो घरी, कारण भरपूर उशीर झाला आणि 11 वाजले म्हणजे, पण अजून काही नवरा निघत नाही. आणि बघतो आता कसं काय ते. गाईच साखरपुड्यावरून आता आलो आहे आणि भरपूर उशीर पण झाला आणि खरंच खूप सुंदर कार्यक्रम झाला त्यांचा आणि केलं त्यांनी त्यांच्या मनासारखं करायचं होतं केलं पण आणि खूप सुंदर कार्यक्रम झाला खरंच आणि पब्लिक पण भरपूर होते. आणि एवढंच मी थांबतो. Good night, bye.